नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापूस आणि सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापूस आणि सोयाबीनचे बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आज Bhagatram trading company market yard Manwat येथील आपल्याकडे कापूस, सोयाबीन, हरभरा आणि तुरीचे भाव आलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे सोयाबीनला कमीत कमी चार हजार आठशे एक रुपये ते जास्तीत जास्त पाच हजार चारशे एकवीस रुपयापर्यंतचा भाव आहे. शेतकरी मित्रांनो, तुरीला सात हजार एक रुपया ते सात हजार पाचशे एकावन्न रुपयापर्यंतचा भाव आज मानवत येथे मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याला म्हणजे चना चार हजार सातशे एक रुपये कमीत कमी भाव तर जास्तीत जास्त पाच हजार तीनशे एकावन्न रुपयापर्यंतचा भाव आज मानवत येथे चण्याला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, दररोज बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.